घरामध्ये असे जर अशी घाण काढली व लादी या पद्धतीने पुसली तर घरामध्ये येते भयंकर गरिबी. माता लक्ष्मी अशा घरामध्ये कधीही वास करत नाही. तुम्ही चूक अजिबात करू नका. याच्यासोबतच आपण बघणार आहोत की झाडू लादी पुसण्याची योग्य वेळ कोणती आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा, कारण आमच्या व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पोहोचतील. तुम्हाला पुढील व्हिडिओ कोणता हवाय कमेंट करून कळवा. चला तर मग गुरुजींना विचारूया.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवर. जर सहमत असाल तर कमेंटमध्ये लिहा shri swami samarth. मित्रांनो, स्त्रियांना लादी पुसताना व झाडून मारताना या चुका अजिबात करायचा नाही, नाहीतर अशा घरांमध्ये येते गरिबी व इथे होतो राहू केतूचा वास. मित्रांनो, झाडू मारून व लादी पुसून घर अगदी स्वच्छ होते. जो घर साफ व स्वच्छ असतो त्या घरामध्ये आनंद व सकारात्मक ऊर्जा भरलेले असते. शास्त्रानुसार झाडूला महालक्ष्मीचे स्वरूप मानले आहे. झाडूने घरातील केरकचरा, दारिद्र्यला व नकारात्मक विचारांना पूर्णपणे बाहेर काढली जाते. ज्या घरांमध्ये कानाकोप्यांमध्ये झाडू व स्वच्छता असते तर तिथले वातावरण ऊर्जेने भरलेले असते. घरातील सगळे सदस्य प्रगती करत असतात व घरातील अनेक प्रकारचे वास्तुदोष देखील दूर होतात. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की झाडू व राधे बसताना कोणकोणत्या गोष्टी लक्षात घेऊन ते काम करावे. खास करून स्त्रियांना अशी लादी कधीच पुसायची नाही. घरामध्ये गरीब बेता येते व दारिद्रता पसरते. तर चला तर मग बघूया, पण त्याच्या अगोदर तुम्ही जर यूट्यूब चॅनल असाल तर सबस्क्राईब करून घ्या. छोटीशी रिक्वेस्ट आहे, करून टाका. त्यासाठी तुमचा एकर उपास सुद्धा खर्च होणार नाही, फक्त क्लिक करायचा आहे. तर चला तर मग जाणून घ्या की ती कोणती चूक आहे. मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही लादी पुसताना आठवड्यामध्ये 3 वेळा पुसू शकता व त्याच्यामध्ये पाण्यामध्ये मिठाचे खडे थोड्या प्रमाणात टाकायचे आहे. मीठ मिसळलेल्या पाण्याने जर लादी पुसली तर घरातील किटाणू पूर्णपणे जळून जातात. त्याच्यासोबतच नकारात्मक ऊर्जा घरातून पळून जाते व महालक्ष्मी तुमच्या घरी प्रवेश करते. मित्रांनो, शास्त्रामध्ये सांगितले गेले आहे की सूर्य अस्त होत असतो त्यावेळेला झाडू कधी मारायची नाही.
कारण ही वेळ सफाईसाठी मानले जात नाही. जर तुम्ही अस्च्या वेळी म्हणजे सूर्य जेव्हा खाली जातो त्या वेळेला झाडू मारली तर राहू केतूचा वास तुमच्या घरामध्ये यायला सुरुवात होते व महालक्ष्मी तुमच्या घराला सोडून निघून जाते. घरामध्ये गरिबी प्रवेश करते, दारिद्र्यरेतेचा वास येतो. नंबर 2, सगळ्यात अगोदर तुम्हाला सांगून देतो की मित्रांनो, की दिवसाच्या 12 वाजल्यानंतर किंवा सूर्यास्ताच्या वेळी कधीही लादी पुसू नये. मित्रांनो, लादी पुसण्याची योग्य वेळ म्हणजे सकाळ व रात्री आहे, ज्याच्यामुळे घरातील नकारात्मकता ऊर्जा बाहेर पडते. त्याच्यामुळे तुमचं घर शुद्ध व सकारात्मक ऊर्जेने भरलेला असेल. काही लोक बालदी खराब झाल्यानंतर त्या बांधीला लादी पुसण्याकरिता वापर करतात. कधीही तुटलेल्या बालगीत पाणी भरून नादी पुसू नये, हे अशुभ मानले जाते. असे असल्याने तुम्हाला कोणतेही लाभ होणार नाही. जर तुमच्या घरामध्ये तुटलेले वस्तू घेऊन लादी पुसत असेल तर ते आत्ताच बंद करा. मित्रांनो, नंबर 4 म्हणजेच गुरुवार लादी पुसू नये. गुरुवारच्या वेळेला लादी पुसली तर गुरु ग्रह कमजोर होत जातो, म्हणूनच गुरुवारी कधीही लादी पुसू नये. जर गुरुवारी नादी पुसली व मांसाहारी जेवण जेवले तर घरातील परिवारातल्या लोकांना कष्ट करावे लागते व गरिबी तुमच्या घरात घर करून राहते. म्हणूनच हे चूक कधीही करू नका. नंबर 5, शास्त्राच्या नुसार लहान मुलांपासून कधीही झाडू किंवा लादी पुसून घेऊ नये, त्याच्यामुळे पाप लागतात, माता लक्ष्मी नाराज होते. वेद पुराण याच्यातून सांगितले गेले आहे की लहान मुलं बोली असतात. जर तुम्ही माहीत असूनही लहान मुलांना कचरा काढायला लावत असेल तर घरामध्ये दारिद्र्य व नकारात्मकता येते. नंबर 6, कधीही झाडूने प्राण्यांना किंवा अन्य सदस्यांना झाडूने कधीही मारू नये. हे भरपूर मोठे अपशकुन मानले जाते. असे केले तर माता लक्ष्मी क्रोधित होतात. याला सगळ्यात मोठे पाप मानले जाते. मित्रांनो, मानले जाते की नियमित रूपाने लादी पुसली गेली तर त्याच्यामुळे तुमच्या घरात महालक्ष्मीचा निवास होतो. महालक्ष्मी कधीही साफ स्वच्छ घरामध्ये येते व त्याच व्यक्तीला मालामाल बनवते ज्याने त्याचे घर स्वच्छ केले आहे. सोबतच लादी पुसल्यानंतर राधेचे पुसण्याचा कपडा त्याला धुवून लगेच वाळत घालावे.
खराब कपडा ठेवल्यानंतर घरामध्ये राहू केतूचा वास निर्माण व्हायला सुरुवात होते व तुम्हाला गरिबीचे सामना करा लागू शकतो. या आता बघूया की लादी पुसण्यावेळी पाण्यामध्ये कोणते पदार्थ टाकावे, त्यामुळे धनाचे लाभ होते. अनेक लोकांच्या घरामध्ये समजते असते की त्या घरांमध्ये क्लेश, आजारपण, भांडण, कमजोरता दूर नाही होत. जर तुम्हाला विकल्यास वाटते की तुमच्या घरामध्ये चांगल्या कार्यावेळी काहीतरी भवथच होऊन जातं, तर तुम्हाला हा उपाय जरूर करायचा आहे. तुम्हाला असे करायचे आहे की लादी पुसण्याचे वेळेला पाण्यामध्ये कडुलिंबाचे पान टाकायचे आहे व त्या पाण्याला गरम पाण्यामध्ये उकळून पूर्णपणे गरम होऊन द्यायचा आहे व एक दिवस त्या पाण्याला तुमच्या घरातील मंदिरामध्ये ठेवून द्या व पुढच्या दिवशी तुम्ही थोडं थोडं पाणी घेऊन घर स्वच्छ करू शकता. कडुलिंबाची पान सकारात्मक ऊर्जेला स्थान निर्माण करून देतात. त्याच्यामुळे तुमच्या घरावर आलेली काली नजर तिचे अंत होते व नकारात्मकता ऊर्जा तुमच्या घरापासून बाहेर जाते व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा वास निर्माण होतो. त्याच्यामुळे तुम्ही कोणत्याही कामात व्यस्त असतात त्या कामांमध्ये येणारे संकटांना सामना करायला हे सकारात्मक ऊर्जा त्यांना आधीच दूर ठेवतात. जर तुम्ही देखील तुमच्या घरामध्ये शांती व समृद्धी बनवून ठेवायचे असेल, टिकून ठेवायचे असेल तर या उपायाचा जरूर वापर करा. मित्रांनो, मानले जाते की धनाची देवी माता लक्ष्मी यांच वास झाडूमध्ये असते, म्हणूनच झाडूला पाय कधी लावू नये व असे केल्याने लक्ष्मी नाराज होते. शास्त्रमध्ये असे सांगितले आहे ते झाडाला कधीही कृष्ण पक्षामधून विकत घ्यावे. जर तुम्ही झाडूला शुक्ल पक्षांमध्ये विकत घेता तर झाडू दुर्भाग्य तिचा कारण बनते. झाडूला कधीही उभे करून ठेवू नये. असे केल्याने घरामध्ये भांडण निर्माण होऊ शकतात. प्रत्येक वेळेस लक्षात झाडूला कधीही उत्तर व पूर्वज दिशेला ठेवायचे. जर तुम्ही असे केले तर त्या घरामध्ये देवी देवता प्रवेश करत नाही, सोबतच दुर्भाग्य तुमच्या घरामध्ये येऊन थांबते. झाडूला कधीही कोप्यामध्ये ठेवावे, कारण बाहेरून येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला कोणालाही आपली झाडू दिसता कामा नये. तुम्हाला जितकी शक्य होईल तितकेच झाडूला काळोखामध्ये ठेवण्याचे प्रयत्न करा. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कोणत्याही मंदिरात ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी 3 झाडू तुम्ही दान करू शकता. पण दान करणेवाले या गोष्टीचं मोठं महत्त्व लक्षात ठेवा की शुभ मुहूर्त कधी आहे एकदा जरूर पहा.
व त्याच वेळेला तुम्ही झाडू दान करू शकता. जर त्या दिवशी तुम्ही झाडू देण्याच्या वेळी कोणती चांगली कार्यक्रम असेल तर ती तुमची उत्तम वेळ असेल. ज्या दिवशी तुम्ही हे काम करणार आहात त्या दिवसाच्या अगोदर झाडू खरेदी करून ठेवा. जेव्हा पण तुम्ही तुमच्या नवीन घरामध्ये प्रवेश कराल तर त्या वेळा तुम्हाला एकदम नवीन झाडू वापरायचे आहे. शुभ मानले जाते. त्याच्यामुळे घरात सुख, समृद्धी, शांती बनून राहील. जो व्यक्ती स्वप्नामध्ये स्वतःला हातात झाडू घेऊन उभा पाहतो तर हे सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. मित्रांनो, ह्या गोष्टीचा देखील भान ठेवा की आपल्या घरातील कोणताही सदस्य बाहेर गेल्यावर लगेच कचरा काढू नये, नाहीतर तो गेलेल्या कामाला त्याला अपयश मिळेल. म्हणून तुम्हाला तो गेल्यानंतर थोड्या वेळाने झाडू व लादी पुसू शकता. चला तर मित्रांनो, बघूया की झाडू मारण्याची सर्वात योग्य पद्धत कोणती. मित्रांनो, झाडू खरं तर सकाळी मारली पाहिजे. मारली पाहिजे म्हणजे तिला मारायचं नाही, सकाळी तिने कचरा काढायचा आहे. पण मित्रांनो, हे खरं आहे की ब्रह्ममुहूर्तावेळी म्हणजेच सकाळी झाडू मारणे हे शुभ मानले आहे. माता लक्ष्मी अशा घरांमध्ये अतिप्रसन्न राहतात. सकाळी उठून झाडू मारली पाहिजे व जर तुम्ही सकाळी उठून झाडून मारले नाही तर अशा वेळेला मुख्यद्वार ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी कचरा काढा, तेव्हाच देवी देवतांचा घरामध्ये येण्याचा मार्ग स्वच्छ होतो व ती विदेव आपल्या घरामध्ये प्रवेश करतात. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही जर आपले यूट्यूब चॅनल असेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर पोहोचणार आहे. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. shri swami samarth.